नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात LS Marathi. पाहूयात काही महत्त्वाच्या घडामोडी. मनसेचे नाराज कार्यकर्ते आणि पदाधिकारी शिवडी जागा वाटपाचा तिढा सुटवण्यासाठी शिवतीर्थ निवासस्थानी गेलेत. या बैठकीत विभागाध्यक्ष संतोष नलावडे राज ठाकरेंशी चर्चा करणार आहेत. शिवडीत एकूण 5 प्रभाग असून त्यातील 2 जागा मनसेला सोडण्याची पदाधिकाऱ्यांची मागणी आहे. जागा वाटपाचा हा तिढा राज ठाकरेंच्या भेटीनंतर सुटतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. महाराष्ट्रात ठाकरेंच्या फक्त 9 जागा आल्या. घरात बसून पक्ष चालत नाही, त्यांनी कुठेही सभा घेतल्या नाही, यामुळे त्यांचा पक्ष रसातळाला गेलाय अशी टीका संजय शिरसाट यांनी केली आहे. बुलढाण्याच्या सिंदखेड राजा नगर परिषदेत नगराध्यक्ष म्हणून 21 वर्षीय तरुणाचा विजय झालाय. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा सौरभ तायडे नगराध्यक्षपदी निवडून आलाय. राज्यातील पहिलाच कमी वयाचा नगराध्यक्ष असल्याने त्याचं सर्वत्र कौतुक होतंय. नवीन वर्षाच्या सेलिब्रेशनसाठी बाहेर पडणाऱ्या प्रवाशांना रेल्वे मंत्रालयाने दरवाढीचा झटका दिलाय. रेल्वेने रविवारी प्रवासी भाड्यात प्रति किलोमीटर 1 ते 2 रुपयाने वाढ करण्याची घोषणा केली आहे. ही दरवाढ 26 डिसेंबर 2025 पासून लागू होणार असून त्यामुळे लांब पल्ल्याचा प्रवास महागणार आहे. मात्र उपनगरीय प्रवाशांना आणि कमी अंतराचा प्रवास करणाऱ्यांना दिलासा आहे. कोल्हापूरच्या राशीवाडेमध्ये वडिलोपार्जित जागेच्या वादावरून भावकीत तुंबळ हाणामारी झाली आहे. मारहाणीचा व्हिडिओ समोर आलाय. लोखंडी रॉडने मारहाणीत महिलेसह चौघे जण जखमी झाले. वर्ध्यात आष्टी ते थार रोडवर वाघिणीचं दर्शन घडलंय. आष्टी पोलीस ठाण्याचे ठाणेदार राजेश जोशी हे आपल्या सहकाऱ्यांसह गस्तीवर असताना वाघीण रस्त्यावर आली आहे. पोलिसांच्या वाहनाला वाघिणीने अर्धा तास थांबवलंय. सांगलीच्या तासगाव तालुक्यातील सावर्डेमध्ये अज्ञात व्यक्तीने द्राक्षबाग पेटून दिली आहे. या आगीत शेतकरी राहुल दिलीप पाटील यांच्या मालकीची 1 एकर द्राक्षबाग पूर्णपणे जळून खाक झाली. शेतकऱ्यांचे अंदाजे 20 लाख रुपयांचं नुकसान झालंय. कोल्हापूरच्या करवीरमध्ये एका गोडाऊनला भीषण आग लागली आहे. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट असून परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. या आगीत गोडाऊन मालकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे. बुलढाण्यात मलकापूरमध्ये नियंत्रण सुटल्याने भरधाव कार झाडावर आदळली आहे. यामुळे 3 जणांचा मृत्यू झाला तर 2 जण गंभीर जखमी झालेत. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी आणि नागरिकांनी जखमींना तात्काळ रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या भीषण अपघातामुळे शहरात हळहळ व्यक्त केली जाते. शिक्रापुरात ट्रक आणि कारची जोरदार धडक झाली आहे. या भीषण अपघातात कार चालकाचा जागीच मृत्यू झाला असून इतर तिघांची प्रकृती गंभीर आहे.